अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
बोर्डला काही महत्त्वाचे विषय आम्ही ठेवलेले आहेत, त्यातले काही महत्त्वाचे विषय चर्चा होण्याची शक्यता आहे. वैद्यकीय महाविद्यालय असेल किंवा एम टेक ह्या कॉलेज संदर्भात काही विचारण्यासुद्धा विषय ठेवण्याचा असं असेल तर आमचा असा निर्णय आहे की शासनानं आम्हाला जी जमीन लागते तीस एकर मिनिमम, त्याच्यावरती जवळजवळ ते पन्नास साठ एकर असतं, जर लीजवर दिली आणि त्याच्या गोष्टीचं जर आम्हाला सहकार्य केलं तरच आमचा विचार आहे. नाहीतर आपल्या उत्पादकाची शेतकऱ्याची मुलं इथं शिकावीत, आपल्या लोकांची चांगली जरी भावना असली तर शासनानं ह्याचा सहभाग आमच्या केलं, कारण तिने प्रायव्हेटायझेशन ह्या वर्षी ओपन केलेला आहे. पूर्वी आज अखेर सरकारी दवाखान्याचं म्हणजे गव्हर्नमेंटच आपलं करत असतं, ह्याच्या पहिल्यांदा ओपन केल्यामुळं हा विचार मी केलेला आहे. पण शासनाच्या तीस एकर जमिनीच्या आम्हाला लीज देत असलं तर आम्ही ह्या विषयात पुढे जाणार आहे. हा जवळजवळ सत्तावीस तारखेला मिटिंग निर्णय झालेला आहे. हा विषय तुम्हाला उद्याच्या पाल्यात आम्ही जनरल बोर्डाला सांगायचं काम करू. दुसरा मुद्दा एक आहे की दूध आणि दुधाची आमच्या भौगोलिक परिस्थितीमध्ये अतिशय भौगोलिक कठीण आहे आणि दूध लोकांचं दोनशे चाळीस दिवस संस्था असली तर ते वर्गात सहभाग राहणार आहे. पूर्वी जे पन्नास लिटर दूध सरासरी जी होती ते दूध तिने दोनशे चाळीस दिवस घालावं ही भूमिका आम्ही ठेवलेली, ती पोटम दुरुस्ती केलेली आहे. तिसरा मुद्दा की मार्केटिंग अधिकाऱ्याला व्ही आर एस पूर्वी दिलेला आहे, तुम्ही आज त्या परत आणि त्याला तुम्ही घेतलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आम्ही त्याला घेतलेला आहे आणि त्यानं दोन वर्षाच्या इफ ह्याच्या इफिशियन्सीवर आमच्या जो वीस वर्ष वर्ष त्यांना काम केलेलं आहे त्याच्यावर त्याचा कायमस्वरूपी निर्णय घेतला. आज ऐकतो ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच आहे. तर थोडेसे आज माझी मुलाखत बघितलं तर मला असं वाटलं की ते काही इंग्लिश बोलतात, काही मराठी बोलतात, पण आमच्या बोर्डात सगळ्यांना समजते, असं काही नाही की बाबा इंग्लिश कळतच नाही. अतिशय क्वालिफाईड माणसं येत आहेत, त्यासाठी ते बोलत नसावे असं मला आज प्रश्न पडला. किंवा त्यांना कोणी प्रॉम्प्टर नाही आहे, म्हणजे प्रॉम्प्टर बोर्डात आणू शकत नाही ना आपण. आज कोणतं प्रॉम्प्टर मागणं सांगू दे, कारण ते बोलताना बोलले बघा वीस लिटरच्या ह्याच्यावर अवर्गात सभासद होते असं बोलले बघा. ॲक्च्युअली त्यांना पन्नास लिटर माहीत नाही. आणि कुठलंही दूध घालण्या संस्थेला आम्ही अवर्ग सभासद करतोय, ब वर्ग करू शकत नाही. ब वर्ग हा व्यवसाय संबंधित असतो, तिने ब वर्ग सभासद बोलणं गेलं, त्यांना काही गोष्टी माहीत नाहीत आणि तिची चूक नाही, त्यांची फर्स्ट टर्म आहे. पण ते कधीही ऐकून घ्या, लेट सत्तर टक्के तर येतच नाहीत, आल्यानंतर सहाय्य करतात आणि तीस टक्के ते आलेलं मला बोलायला कधी आठवत नाहीत. म्हणजे एका ते आले आणि कधी गेल्या कळत नाही, कारण त्यांच्या एंट्री दरवाजा वेगळा आहे असल्या कारण मला आलेला कधी गेलेला कळत नाहीत, कधी ते सह्या करून जातात सुद्धा. तर तिने सहभाग घ्यावा, त्यांना सगळ्या मिटिंगचं आम्ही निमंत्रण देतोय, सगळ्या संपर्क सगळ्या ते कधी येत नाहीत. तर मला वाटतं त्यांच्या डोक्यात विचार हा दुसरा सोडून दुसरा कधी विचार असण्याची शक्यता आहे, ते आयडेंटिटी कधी वेगळ्या पद्धतीने करायला, असं माझं म्हणणं आहे. हां,
उद्याच्या सभेला त्यांना बोलायला संधी मिळणार आहे का?
मिळायचा अधिकारच नाही, संचालक बोला अधिकार नाही, तिने बोर्डात मांडत असते, निवडून आलेत त्या.
मी मागच्या नाही, आपल्याला माहीत असेल, मागच्या मीटिंगला मी पुरावा आहे की मी त्याला ठणकावून तेच सांगितलं की तुम्ही संचालक बोर्डाचा मांडा. ते त्यांनी मग मांडत नसल्या कारण त्याला तो अधिकार नाही.
आज सभासदांना विचारायचा उद्या भाषण.
सभासद उद्या मिटिंग आहे, तो मालक आहे, तुम्ही काय करायला, तुम्ही बोला ना बोर्डात, तुम्हाला निवडून दिले ना.
वेळेत अहवाल पोचला नाही असं एक ते म्हणणं.
हां, आता माझ्या माहितीप्रमाणे ना की एक माणूस आणून दाखवा, आम्ही उद्या जनरल बोर्ड थांबूया. एक माणूस म्हणजे त्या सोडून ना
कोण आवाज काढला की तुम्ही त्याला दबाव देताय, घरी जाऊन दादागिरी करताय म्हणतो.
काही नाही हो, ऐकून या. बारा तारखेला आम्ही अहवाल दिले सुपरवायझर मिटिंग घेऊन, तेरा तारखेला सगळे पोचलेले आहेत आणि चौदा तारखेला आमची नोटीस आली आहे म्हणजे पेपरला. माझ्या माहितीप्रमाणे हे सांगायचं कारण आहे.
अठ्ठ्याऐंशी कोटी ठेवी मोडून काढल्या जातात.
हां, एक्क्याण्णव कोटी चुकला तुम्ही, एक्क्याण्णव कोटीचा स्टॉक आमच्याकडं आहे आणि त्यामुळं स्टॉक वाढला पाच हजार सहा हजार कोटी असल्या कारण हा व्यवसाय, त्यामुळं हा व्यवसाय करत असताना सगळ्या करत असताना तुम्हाला सांगितलं रेट मिळवण्यासाठी सस्टेन करायचं असते, ह्यात कुठेही तोटा झालेला नाही.
अठ्ठ्याऐंशी कोटी.
ठेवी वाढल्या किंवा ह्या गोष्टी झा वाढल्या किंवा ठेवी कमी झाल्या नाही, व्यवसायाचा सुद्धा अतिकरण करणं गरजेचं असते. स्टॉक किती झालं मी सांगितलं, स्थापनेपासून आज एक स्टॉक मोठा झालेला आहे, एवढा स्टॉक कधी नव्हता. आम्ही सस्टेन करू शकतोय, महाराष्ट्रात कोणी सस्टेन करू शकत नाही. ह्याच्या पुढे तुम्हाला बोलायचं आहे, महानंदा एन डी टी बीने घेतलं, दुमत नाही, चालू गोष्ट एन डी टी बीने दिली, त्याच्या अर्थी त्यांनी महा शासनानं आम्हाला विचारणा केली की तुम्ही घेता का महानंदा म्हणून. आता का शासनाला आम्हाला विचारायचं म्हणजे आम्ही काही विचार करायला गेलो नाही, आम्ही म्हणले तुमचे नोकर तेवढे काढून टाका, आम्ही घेतो म्हणून सांगितलं. आम्हाला नोकर चालणार नाहीत कारण आम्हाला तिथल्या गोष्टी काही माहिती आहेत.